गुरुजी वर्ग तसेच उपस्थित प्रमुख पाहुणे व विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला लक्षात नसलेला बाप याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. वडील, बाबा, पप्पा, डॅडी, पिता लिहायला बोलायला खूप सोपे वाटते, पण आपण प्रत्येक जण सहजपणे जाणून बुजून जो शब्द उच्चारतो तो म्हणजे बाप. होय, बाप. त्याच बापाविषयी थोडेफार. आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतं. पण या घराच्या अस्तित्वाला आम्ही कधी समजून घेतलं आहे का? वडिलांना महत्व असूनही त्यांच्याविषयी बोललं जात नाही, लिहिलं जात नाही. काही जणांनी आपला बाप रेखाटला, पण तोही तापट, व्यसनी, मारझोड करणारा. समाजात असतीलही असे 1-2% बाप, पण चांगल्या पितांबद्दल काय, चांगल्या वडिलांबद्दल काय? आईकडे अश्रूंचे पाट असतात, पण बापाकडे संयमाचे घाट असतात. आई रडते पण वडिलांना रडता येत नसतं, कारण स्वतःचा बाप वारला तरी रडता येत नसतं, कारण भावंडांना आधार व्हायचं असतं. पण आई वारली तरी रडता येत नसतं, कारण बहिणीला आधार व्हायचं असतं. पत्नी अर्धावर सोडून गेली तरी पोरांसाठी अश्रूंना आवर घालावा लागतो. जिजाऊंनी शिवाजी घडवलं असं अवश्य म्हणावं, जिजाऊंनी शिवाजी घडवलं असं अवश्य म्हणावं, पण त्यावेळेची शहाजी राजेंची ओढाताण सुद्धा लक्षात घ्यावी लागते. देवकीचं आणि यशोदाचं कौतुक अवश्य करावं, पण पुरातून पोरांना डोक्यावर घेऊन जाणारा वासुदेव लक्षात ठेवावा, वासुदेव लक्षात ठेवावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य होता, पण वियोगात तडफडून मरण पावलेला तो दशरथ होता, तो दशरथ होता. वडिलांच्या टाचा फाटलेली चप्पल पाहिली की त्यांचं प्रेम कळतं, त्यांचा बनियान पाहिला की वाटतं आपल्या नशिबाचे भोग त्यांच्या बनियानाला पडले आहेत. मुलाला लुंगी घेतील, मुलीला गाऊन देखील घेतील, पण स्वतः मात्र जुनी पॅन्ट वापरायला काढतील, जुनी पॅन्ट वापरायला काढतील. मुलगा सलून मध्ये 20-25 रुपये खर्च करतो, मुलगी ब्युटी पार्लर मध्ये 30 रुपये खर्च करते, पण त्याच घरातला बाप दाढीचा साबण संपला म्हणून अंघोळीच्या साबणाला दाढी खरडवतोय. अनेकदा बाप आजारी पडला तरी तो दवाखान्यात जात नाही, कारण तो आजाराला मुळीच घाबरत नाही. पण डॉक्टर एखादा महिना आराम करायला सांगतील याला तो घाबरतो, कारण पोराचं शिक्षण, पोरीचं लग्न बाकी असतं, घरात उत्पन्नाचं दुसरं साधन नसतं. ऐपत नसली तरी मुलाला मेडिकल इंजिनिअरला ऍडमिशन घेऊन दिलं जातं. प्रत्येक महिन्याला आवडताण सहन करून पैसे पाठवले जातात. सर्वच काही नाही, पण काही मुलं अशी असतात की पैसे येताच आपल्या मित्रांना पार्टी देतात. ज्या बापाने एवढं ताण सहन करून पैसे पाठवले आहेत त्या बापाच्या नावाने एकमेकांना हाका मारतात, वडिलांची टिंगल करतात, वडिलांची टिंगल करतात. आई घराचं मांगल्य आहे तर बाप घराचं अस्तित्व आहे. ज्या घरात बाप आहे ना त्या घराकडे वाईट नजरेनं बघायची कुणाची हिंमत होत नाही, कारण त्या घरातला कर्ता अजून जिवंत आहे. तो काही करत असला तरी तो त्या पदावर आहे आणि घरच्यांचं कर्म बघत आहे. कोणत्याही परीक्षेचा निकाल लागला की आई आपल्या जवळची वाटते, कारण ती आपल्याला जवळ घेते, कौतुक करते. पण गुपचूप पेढ्यांचा पुडा आणणारा बाप कोणाच्याच लक्षात येत नाही. पहिली करणीचं खूप कौतुक होतं, पण हॉस्पिटलच्या आवारात अस्वस्थपणे वावरणाऱ्या त्या बापाची कोणच दखल घेत नाही. चटका बसला, ठेच लागली, पटका बसला तर आई ग हा शब्द तोंडातून बाहेर पडतो. पण एखादा हायवे रस्त्याला येऊन ट्रॅक्टर समोर अचानक ब्रेक लावतो तेवढा बाप रे हा शब्द तोंडातून बाहेर पडतो. कारण छोट्या छोट्या कारणांसाठी आई चालते, पण मोठे वादळ पेटताना बापच आठवतो. काय पटतंय ना? कोणत्याही मंगल प्रसंगी घरातील सर्व मंडळी जाते, पण मौताच्या वेळी बापालाच जावे लागते. कोणताही बाप श्रीमंत मुलीच्या घरी जात नाही, पण श्रीमंत मुलीच्या घरी जात नाही, पण गरीब लेकीच्या घरी उभट्या का होईना चक्कर मारतो, चक्कर मारतो. जेव्हा त्याचा संध्याकाळी मुलगा घरी उशिरा परततो, तेव्हा त्याची आई नाही तर त्याचा बाप जागा असतो. मुलाच्या नोकरीसाठी साहेबांपुढे लाचार होणारा बाप, मुलीच्या स्थळासाठी उंबरठे झिजवणारा बाप, घरच्यांसाठी स्वतःच्या व्यथा धडपडणारा बाप खरंच किती ग्रेट असतो ना. वडिलांचं महत्व कोणाला कळतं? वडील लहानपणी सोडून गेल्यावर अनेक जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतात. वडिलांना खऱ्या अर्थाने जाणते ती म्हणजे मुलगी. मुलगी सासरी गेल्यावर किंवा अथवा त्या त्या मुलीला वडिलांसोबत बोलताना अनेक प्रश्न पडतात. खऱ्या अर्थाने वडिलांना जाणते, जपते ती म्हणजे मुलगी. असंच जाणावं, जपावं अशी वडिलांची इच्छा असते. जय हिंद, जय भारत.